सर्वांना शायरी मनाचा मुद्रा करतो गोवा मला सांगतात टायमिंग टायमिंग एक तास थोडासा सिस्टीमचा ता प्रॉब्लेम झाला होता म्हणून दहा एक मिनिट पुढे मागे झाली स्वतः टायमिंग सांगितलं आता वीस मिनिटाचा वारी करून गेला आणि माझ्याकडे आठ मिनिटं तरी आठ मिनिटं खास आहेत गोवा आणि म्हणून एंट्रीची गरज नाही बघा एक शेअर घेतो आणि सुरू करूया गुवा आल्यावर काय म्हणतो हलो हलो काय तुला संगमेश्वर पर्यंत जायचं हलवत पाठवतो बघ गुवा कसा कारण नाही प्रखंडांना बुवा असा हलवत आहे आणि म्हणून मर्धाच पाणी आहे अरे बुवा मर्दाच पाणी या आहे सोन्याचं मूल्य या शिशात आहे मर्गाच पाणी या मिशात आहे सोन्याच मूल्य या शिशात आहे तू अजून अज्ञानाच्या नशात आहे अरे व तू अजून अज्ञानाच्या नशात आहे आणि अजून तुझ्या सारखे काय क माझ्या या वरच्या आहे आणि पारितोषिक आहेत सुरेश यांकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आले आणि मोतीराम गावडे यांच अकराशे रुपयाचं पारितोषिक धन्यवाद जेव्हा जेव्हा वुवांची माझी झाली गोसा गोसाव्यावर उतरतोच बुवा गोसावी ही जात आहे काय आहे मला काय पण बोलाल तुम्ही मी सहन करून घेईन एखादा आमच्या भरसाव्यातला उठला आणि चार रस्त्यात तुला पकडून कुत्र्यासारखा मारला तर काय करतो मला नाही माहिती एक मिनिट ओम सिद्ध सेवा मंडळ घोटमवाडी यांचकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे तसेच जयेश टुकरुल यांचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आहेत धन्यवाद हॅलो शॉर्टकट घेतो कालावधी फार कमी आहे बुवा म्हणाले चूक काहीतरी बोलले ना नंतर कोरसवाल्यांनी जे बोलायचे ते बोलले केशव आज करून दोनशे दो रुपये तर पारितो शकाल धन्यवाद तर बुवा तुमचं काय गाणं घेत नाही काठ देतोय बघा स्वतःच्या लावी रे स्वतःच्या म्हणून म्हणून सांगतो देऊन बारी केली चुकमारी चाला आणि म्हणून सांगतो देऊन बारी केली चुकमारी कटिंग घ्यायची नसते आणि दिली ती दिली निदान विषयाला विषय तरी पाहिजे ना फक्त आपलं ल हे असं नाही गोवा गवळणीच पण तसल विषयाला विषय द्यायला पाहिजे गोवा माझी गवळण तुम्ही पाहू शकता म्हणून आणि म्हणतात गोवा तुमची हयात जाईल बुवा माझी हयात काय आहे ती तुला माहितच नाही बाबा जर तुला कळला माझी हयात काय ना असा वाऱ्यासारखा उडून जाशील बुवा त्यामुळे हयात काढण्याच्या महागडीत पडू नको आणि म्हणून एक घेऊया संदर्भ असा आहे दशान रावण आपल्या मातेला दिलेल्या वचनासाठी कैलासपती शंकराला लंकेमध्ये बोलवायला जातो तो विषय आहे बघा हा गरज नसताना आपली अक्कल चालवायला गरज नसताना आपली अक्कल चालवायला इथे आला का हा कैलास हलवायला नऊशे रुपयाचं पारितोषिक तो धन्यवाद गोवानी विषयाला हात घातला होता गोवा विषय पूर्णपणे म्हणजे जवळपास पोहोचलेला नाही आणि मी तुम्हाला सांगितलं उघड थातूर मात्र उत्तर देऊ नका तरी पण आपली नेहमीप्रमाणे प्रमाणे थातुरगिरी करून गेले आज इथे टायमिंगचा लिमिट आहे पण तुम्ही ओपन शोला ला गोवा भेटणार आणि तुम्हाला माहिती आहे मी दुसरी बारी कशी करतो गुवा तर आणि म्हणून अजून एक छोटासा गोवांसाठी ऑनलाईन बनवून प्रसंग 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 लाग त्याच घडायला प्रसंग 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 लाग त्याच घडायला तो येऊन लागतो काहीला सावर चढायला आयोजक जाकादेवी नवतरुण विकास मंडळ वडत त्यांची म्हणजे रिक्वेस्टच होती थो की मंडळावर गाणं गायचंय एक छोटस गाणं घेतो आणि म्हणून बघा काय म्हणायचंय अतिशय सुंदर कार्य आहे मंडळाचं माझ्याशी संपर्कात असताना छोटी गीती आहे दादा विलास जोगळे त्याचप्रमाणे कुणाल गीती अतिशय सुंदर सहकार्य आणि राहिलं बोलायचं की मंडळी आम्ही न दोघेही कलाकार नौके असून देखील आज या मुंबईच्या पहिल्या पहिल्या कार्यक्रमाला हाऊसफुल हा बोर्ड लागला त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद सगळ्यांना शाही नानाचा मदना करतो यामध्ये ज्याप्रमाणे आयोजकांचा हातभार आहे गोवांचा हातभार आहे त्याचप्रमाणे आमच्या देखील आमच्या मंडळामध्ये दे, गांगेश्वर क्रीडा मंडळ धावडेवाडी सर्वो आ, जे सर्व जे मुंबईला इथे कार्यरत आहेत त्यांनी सगळ्यांचे योगदान लागले त्यामध्ये संकेत यंद्रे असे चेतन बामत अभि धावडे प्रमोद दावडे सगळे जे आहेत खरंच त्यांनी खूप कष्ट घेतले म्हणून हा शोक हाऊसफुल होऊ होऊ घातला मंडळी सगळ्यांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो आलाय <स्थी> आला दिवस हर्षाचा रौप्य मौसमी वर्षाचा आलाय दिवस हर्षाचा रौप्य मोसवी वर्षाचा गाववाडी हे एकत्र येऊन शन सुखाचे लागली ही किती वाडी की पोर तिन रात पाया लागली वाडी की पोर तिन आप यापन। अरे भविष्य तुझे वर्तविणारा माझ्या सारखा व्हायची पाहिजे अरे भविष्य तुझे वर्तविणारा माझ्यासारखा व्हायची पाहिजे तुझे जीवन घडवीसा असा एक नाही की पाहिजे करीत सभेला घेऊन आले होते एकदा एक म्हणतो एकदा एक म्हणतो येते गाव बुवा बटेल सांगा मजा एकाच गायल पाहिजे की नाही बुवा तू होणार नाही तर धाव मी एकटाचा एवढा लक्षात ठेवायचं आणि बरोबर मंत्रमुग्ध करीला सभेला पाहिजे आणि ते आणि जमणार नाही बुवा पाहिले जरी नाही उंची घरी पोपट पंची जरी नाही उंची घरी पोपट पंची माझ्या हातून मारणार आहेत हा माझ्या हातून मारणार सांग मग दया तू करणार काय सांग मग दया तू करणार काय puta ga ada hari nama sang